च्या अनुषंगाने घेतलेल्या बैठकीत सगळ्याच तालुक्यातले प्रमुख सक्षम कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्या बैठकीला उपस्थित आहेत तुम्हा आम्हा सगळ्यांची माझी सुद्धा, म्हणजे मी जरी जिल्हाध्यक्ष असलो तरी पदाने मोठा आहे. मार्गदर्शक बाळासाहेब आहेत, संभाताते आहेत, माझे भाऊजी बाळासाहेब आहेत, जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख आहेत, आमच्या मंडळाचे मी तालुक्याचे अध्यक्ष दुर्योधन कुडलकर आहे. आता इथे सगळीच आहेत, नावं घेण्याचं संतोजी देवकते आहेत, नंदकुमार दिघे आहेत, सगळ्यांचे भक्ती आहेत, थोडंसं आता सगळ्यांनाच माझा नमस्कार, म्हणजे माफी मागतो. सगळ्यांनी सगळ्यांची मतं सांगितली. तर एक सांगतो, भारतीय जनता पार्टीमध्ये बाळासाहेबांनी आता सांगितलं, मगाशी उल्हास धायगुडे सांगितलं, अजून ते हे बोलले, असं अजिबात समजायचं कारण नाही की तुम्हाला मागच्या रांगेत बसवलं जाईल. आणि इथं आत ह्याच्या अगोदर भाजपमध्ये यायच्या आधी जी कोण माझ्याकडे आला असेल त्यांनी एखादं असं सांगावं की चेतन केदार मागच्या रांगेत ब-, बसवलं जातं, असं कधीही होणार नाही. मूळ सगळ्यांना असा काय प्रश्न पडला असेल की पण तिथला आमदार भाजपचाच होणार, मी सुद्धा या मताचा आहे. पण असं समजू नका की चेतन केदारला पाहिजे, असं अजिबात नाही. मी आमदारकीला उभा राहणार आहे असं साफ तसं काही नाही, ठामपणे या विश्वास सगळ्या मंडळींना सांगतो. भारतीय जनता पार्टी स्वीकारून काम करणारा कार्यकर्ता. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना तुम्हा सगळ्यांचं दैवत, तसं मी त्यांना त्या समान मानतो. आदरणीय गणपतराव देशमुखांची स्वतः वेळ घेतली, आमदार निवासला गेलो, त्यांच्याशी चर्चा केली की बाबा तुम्ही दोन हजार एकोणीसची निवडणूक लढणार आहे का? त्यावेळी त्यांनी मला सांगितलं मी निवडणूक लढणार नाही, तुमचं धोरण काय आणि मी काय धोरणानं जावं. त्यावेळी प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रकांत दादा होते, त्यांचा माझा पूर्वंपारपासूनचा संबंध होता, पहिल्यापासूनचा म्हणजे संघ परिवार अशाचा तो संपर्क होता की माझ्या म्हणजे घरालाही तो वारसा आहे. तर त्या संपर्क होता. दादांनी जे आमदार साहेबांनी सांगितलं भारतीय जनता पार्टी हीच तुम्हाला भविष्यात राजकारणात दिशा देणारा पक्ष आहे, तुम्ही त्या दिशेने वाटचाल करा. हे आमदार साहेबांचा सल्ला घेऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी काय मोठा गाजा वाजा काय केला नाही. चंद्रकांत दादा आभार मेळावा झाले लोकसभेच्या आणि त्यावेळेस त्यांच्यात इथं पंढरपूरला सामील झालो. आणि दुसरी बाजू सांगतो, भारतीय जनता पार्टीला पण इथं जुनी काय भारतीय जनता पार्टी आता दुर्योधन आहे, तिथं काळे आले, आपले विकास लोधेकर सर होते, काय होते आहेत, ते ही सगळी मंडळी मला म्हणजे तुम्ही तालुका अध्यक्षाला इच्छुक आहे. मी इच्छुक नव्हतो, पण मी पासष्ट हजार सदस्य नोंदणी तालुक्यात करून केली. बाबा असं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. उदाहरण थोडंसं मुद्दामून जास्त बोलतोय मी तुम्हाला कळावं म्हणून. आणि इच्छुक झालो. ज्या दिवशी इच्छुकला मुलाखती घ्यायला काय सोलापूरची मंडळी आली, मी इच्छुक ह्या सगळ्यांच्या सांगण्यावर आलो, माझी मुलाखत घेतली. दस्तूरखुद देवेंद्रजींनी मुलाखत माझी थांबवली, माझं तालुका अध्यक्ष पदाची निवड थांबवली, माहितीसाठी सांगतो. आणि चार दिवसांना चंद्रकांत दादाने फोन केला, राजाभाऊ पवार येतील, तू तालुक्याचा अध्यक्ष हो, तिथं काय आपल्याला दुसरा कोण अध्यक्ष करून चालत. आणि मी तालुक्याचा अध्यक्ष. नंतर मी माझं काम करत राहिलो, माझी रेष माझी माझी मी काम या पद्धतीने केली. नंतर दोन तीन झूम मीटिंगमध्ये त्यावेळी कोरोना का देवेंद्रजींचा मला त्यातून परिचय झाला.
आणि नंतर माझा देवेंद्रजींचा संपर्क आणि ह्याच देवेंद्रजींनी मला सलग दोनदा जिल्हाध्यक्ष केलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी काम करणाऱ्यासोबत राहते आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला बाकी काय अनेक सगळ्यांची चर्चा, शंका कुशंका ज्या ऐकल्या की दमदाटी, कोण आडावाडवी, कोणी काय केलं, बाळासाहेब बोलले, मी ठामपणे सांगतो आपण कुठलं चुकीचं करायचं नाही आणि चुकीचं कोण करायला गेलं तर त्याला सुट्टी नाही, मी स्वतः सांगतो. म्हणजे का आपले नेते आदरणीय देवेंद्र पालकमंत्री जयाभाऊ, जयाभाऊची राजकारणाची सुरुवातच त्यातून झाली आणि ती पालकमंत्री. तर तुम्ही एक, एक कार्य म्हणा आधी ती आर्य म्हणणार,
काय काय
ही स्पष्ट मी सांगतो जाहीरपणे, काय कुठं काय भाषण काय व्हिडिओ व्हायरल करायला. त्यामुळे तुमचं नशीब आहे, माझं नशीब समजतो की माझ्यासारख्या जिल्ह्याला जयाभाऊसारखा पालकमंत्री मिळाला आणि भारतीय जनता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि राज्याला देवेंद्रसारखा मुख्यमंत्री आहे.
त्याच्या नेतृत्वाखालीच आपण काम करतो. तुम्ही असं बी घेऊ नका, ती चार वर्षीच आहे.
तुम्हाला काय जरी येणार जयाभाऊ काय दोन वर्ष पालकमंत्री आहे, बाळासाहेब एरंडेचं काय, बाळासाहेब केदारचं काय, काटकरचं काय, सचिनचं काय, ही जे पण नवीन येणार देवकतेचं काय, दोन वर्षांनी काय करणार आहे, असं काही नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही असं अजिबात डोक्यात आणू नका. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून राज्याच्या मुख्यमंत्र्याला तेवढीच व्हॅल्यू आहे. तुम्ही जरी गेला मंत्रालयामध्ये तुमचं काम असेल तर तुम्ही देवेंद्रना ऍक्सेस इझिली भेटू शकता. असं नाही की बाळासाहेब केदारला घेऊन जायला पाहिजे, बाळासाहेब एरंडेला घेऊन जायला, काटकरला घेऊन जायला, प्रभातला घेऊन जायला पाहिजे किंवा दुर्योधन हिप्परकरला घेऊन जायला पाहिजे. आणि हे खरी परिस्थिती.
आता बघितलं ना तुमच्या पत्रावर सांगितलं नेक्स्ट.
हो. आणि हे यांचं एन ओसीचं काम होतं, हे माझ्याकडे आले, मी पत्र दिलं, माधुरी मिसाळांना मी फोन केला, भेटलोही नाही, असं असं आहे तेवढं माधुरी मिसाळने बोलवून घेऊन त्यांचं म्हणते यांचा एक एन ओसीचा विषय होता माझ्याकडे, हे उदाहरण समोर.
तुमच्याच पत्रावर नेक्स्ट सांगितलं. हा. लगेच ना.
म्हणजे असा हा विषय नाही. तेव्हा जयाभाऊ सारखा माणूस आपल्याला पालकमंत्र्याला भाग्य, पूर्ण वेळ देणारा माणूस आहे. आतापर्यंतच्या सोलापूर जिल्ह्याच्या स्वातंत्र्यापासून जिल्हा झालेल्यापासून इतिहासात एवढा वेळ दिला पालकमंत्री शरद पवार पालकमंत्री होते त्यांनी सुद्धा एवढा वेळ दिला. की जे राजकारण त्यांच्या राजकारणी सुरू सोलापूर जिल्ह्यावर झाले, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात, की ते राज्याचे नेते झाले, देशाचे नेते झाले, त्यांनी सुद्धा जिल्ह्याला एवढा वेळ दिला आणि त्यांना सुद्धा गल्लीबोळ पाठ आहे साहेबांना. पण आज जयाभाऊला नावानिशी माणसं पाठ आहे. तुम्ही आता घुटुगडे साहेब गेला तर पुढच्या घुटुगडे का घुटुगडे का आला म्हणून जयाभाऊ तुम्हाला बोलवून घेत देऊन तुमचं काम करतो, असा पालकमंत्री. आणि त्या पद्धतीने काम करूया. आणि अजिबात तुम्ही कोणतीही शंका बनणार नाही. इथं कुणाला किती आलं, तुमचं कुठलं काम का असलं, एकाला रुपया मिळाला तर भाजपला दहा रुपये करायची जबाबदारी चेतन केदार देणार.
ते मी शंभर टक्के होईल त्याची खात्री देतो. भारतीय जनता पार्टीला म्हणजे जसं मगाशी यांनी वाटपाचं उदाहरण दिलं, नक्कीच खरं आहे. म्हणजे मी तर म्हणतो, मी सुद्धा सरळ ट्रान्सपरंट क्लिअर आहे. माझी कोणतीही कसली अपेक्षा नाही. माझं एकच वाक्य असतं भारतीय जनता पार्टी. कल्याण भोसले आता इथं आला, यानं मला एक डीपी मागितला. होय म्हणलो मी, आता इथं बसलं, इथं आल्या दिसलं दिसलं म्हणजे शंभर टक्के दिला डीपी तुला म्हणलं. बघितलं बघितलं मी त्याला म्हणलं तुला डीपी शंभर टक्के देतो. म्हणायचं कसं, पार्टी स्पिरिटनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर पार्टी शंभर टक्के निम्म्या रात्री कुठल्याही वेळेला, परंतु डबल दुगल भूमिका करणाऱ्याबद्दल भारतीय जनता पार्टी तसलं चालत नाही. क्लिअर सांगतो तुम्हाला, या बोटावर तो त्या बोटावर, त्या बोटावर तो ह्या बोटावर, सकाळी बाळासाहेबांकडे, संध्याकाळी बाळासाहेब केदार, परत बाळासाहेब, म्हणजे भाजप उदाहरण देतोय. म्हणजे भाजप ह्या पार्टीत एकदा त्या पार्टीत एकदा काम करा, ह्या पार्टीकडे वाईट आहे, हे असलं चालत आणि हे कळत नसतं असं नाही, सगळं साफ क्लिअर कळत असा पालक आणि त्या पद्धतीने काम करूया. आणि अजिबात तुम्ही कोणतीही शंका बाळगणार नाही. इथं कुणाला किती आलं, तुमचं कुठलं काम असलं, एकाला रुपया मिळाला तर भाजपला दहा रुपये करायची जबाबदारी चेतन केदार घेणार. ते मी शंभर टक्के होईल त्याची खात्री देतो. भारतीय जनता पार्टीला म्हणजे जसं मगाशी यांनी वाटपाचं उदाहरण दिलं, नक्कीच खरं आहे. म्हणजे मी तर म्हणतो, मी सुद्धा सरळ ट्रान्सपरंट क्लिअर आहे. माझी कोणतीही कसली अपेक्षा नाही. माझं एकच वाक्य असतं भारतीय जनता पार्टी. कल्याण भोसले आता इथं आला, यानं मला एक डीपी मागितला. होय म्हणलो मी, आता इथं बसलं, इथं आल्या दिसलं दिसलं म्हणजे शंभर टक्के दिला डीपी तुला म्हणलं. बघितलं बघितलं मी त्याला म्हणलं तुला डीपी शंभर टक्के देतो. म्हणायचं कसं, पार्टी स्पिरिटनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर पार्टी शंभर टक्के निम्म्या रात्री कुठल्याही वेळेला, परंतु डबल दुगल भूमिका करणाऱ्याबद्दल भारतीय जनता पार्टी तसलं चालत नाही. क्लिअर सांगतो तुम्हाला, या बोटावर तो त्या बोटावर, त्या बोटावर तो ह्या बोटावर, सकाळी बाळासाहेबांकडे, संध्याकाळी बाळासाहेब केदार, परत बाळासाहेब, म्हणजे भाजप उदाहरण देतोय. म्हणजे भाजप ह्या पार्टीत एकदा त्या पार्टीत एकदा काम करा, ह्या पार्टीकडे वाईट आहे, हे असलं चालत आणि हे कळत नसतं असं नाही, सगळं साफ क्लिअर कळत. कुणाच्या गांडीखाली किती अंधार आहे सगळ्याला माहीत असतं, फक्त कोण बोलत नसतं. आणि तुम्ही त्या पद्धतीने काम करा. दहा तारखेच्या कार्यक्रमाला देवेंद्रजी येतील, आपल्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब येतील. त्या दिवशी रवींद्र चव्हाण साहेब साताऱ्यातच आहेत, माझाही माहीत ते देवेंद्रजी येतील.
फडणवीस साहेब येणार.
देवेंद्रजी म्हणजे फडणवीस साहेबच आहेत. तुम्हाला काय, देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आपल्या पक्षप्रवेशाला उपस्थित असतात.
राजकारण करायचं वेळ चांगलं झालं.
मी वैयक्तिक देवेंद्र फडणवीस साहेबांशी या विषयावर चर्चा केलेली आहे.
पालकमंत्री जयाभाऊंशी अगोदर चर्चा करूनच त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांशी चर्चा झालेली आहे. बावनकुळे साहेबांशी हा विषय त्यांना प्रदेशाचे अध्यक्ष ते जेव्हा होते तेव्हापासूनच माहीत आहे. आता रवींद्र चव्हाण झाले. आणि आपल्या इथं हे चंद्रकांत दादांचा विषय, चंद्रकांत दादा हे काय आपले पालकमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी भरभरून दिलेलं आहे आपल्याला. ह्याच्या अगोदर भाजपला दिलं नाही असं नाही, तर त्यांनी त्यांना सुद्धा आपण सांगू, जेणेकरून आपल्या पश्चिम महाराष्ट्राशी संबंधित ज्यांचा सांगोल्याशी संपर्क आहे, जयाभाऊ असतील, चंद्रकांत दादा असतील, अजून सुभाष बाबू, अजून कोणचे कोण आहेत असे काय मंत्री राहिलेले, त्यांना देवेंद्रजी आल्यानंतर तुम्ही सुद्धा न बोलवता ती सगळी येतील. साहेब आल्यानंतर आपसुकच सगळे येतील. आणि रवींद्र चव्हाण साहेब त्या दिवशी साताऱ्यात आहेत, आमची साताऱ्याला मिटिंगच आहे पश्चिम महाराष्ट्राची. आता यांचे निरोपी मायामते आता तालुका अध्यक्ष वगैरे यांना आले असतील, तर त्या पद्धतीने चर्चा. त्यामुळे तुम्ही मनात काही कसूर आणू नका. आणि दोन हजार एकोणतीसचा आमदार कसा करायचा, आणि तुम्ही एक सांगतो, तुम्ही आत्ता इथनं गेला तुमचं पार्टी स्पीडनं काम चालू केलं ना, तुम्हाला घरी हुडकत माणसं येतील, मी तुम्हाला खात्री आहे की नाही. गोट्या तुला यायलाच लागतंय. साहेबांचं मला बी लय चांगलं माहित आहे गोट्या, मी माझाही साहेबांचा संपर्क भरपूर आहे. संतोषराव आधी वाटायचं मी जरा संतोषराव हे करतो, पण तसं काय नाही, माझं क्लिअर असतं. सांगून सांगून असतं, केलं तर सांगून करतो, लबाडे नाही. मी बाळासाहेबाचं माझी येत किंचित सुद्धा फट नाही कुठं, हे त्यांच्यासमोर सांगतो. त्यांनी एखादा निर्णय घेतला म्हणजे आपण जो निर्णय घ्या ह्यांनी घेतला तो मला मान्य असेल, मी एखादा घेतला त्यांना तर त्यांना मान्य आहे. आणि इथं जे आत्ता प्रक्रियेत असणारे बाळासाहेब काटकर असतील, सचिन देशमुख असतील, नंदकुमार दिघे असतील, संतोष देवकते असतील, आता ही प्रमुख सध्या ही तीन चार चेहरे सध्या पुढे आहेत तुमच्या सगळ्या. त्यामध्ये उल्हासजी आहेत, आपले पोपट गडदे आहेत, प्रशांत बनकर आहेत, हे काय चेहरे आहेत. यांच्यात आपला कोणताही निर्णय, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे म्हणून मला अधिकार नक्कीच पार्टीमध्ये जिल्हाध्यक्षाला अधिकार असतो, जिल्हाध्यक्षाला वेटेज आहे, वेटेज देणारी पार्टी आहे. आज मला वेटेज दिलं म्हणून एवढा पक्षाने काम करू शकतो. मी सुरुवातीला तालुका अध्यक्ष झालो तेव्हा पहिल्यांदा घेरडीत बैठकीला गेलो, स्वागताला माझ्या दोनशे जण होती, बैठकीला बसल्यावर फक्त कुलकर्णी देशपांडे दोघंच होते. काका समोर सांगतो, त्या दोन माणसं या बैठकीने पेपरला बातम्या दिल्या ते, पण मी कमीपणा घेतला ना. मला सुद्धा सगळं नीट असताना प्रचंड दाबायचा प्रयत्न झाला या तालुक्यात, नाही असं नाही, हाणून पाडायचं नियोजन केलं कार्यक्रमात, पण मी कार्यक्रमाला कधीही खचून गेलो नाही. आपण तुम्ही दोन पावलं पुढे चला, दहा पावलं आम्ही सगळी तुमच्या सोबत. आणि मला वाटत ना आम्ही ही सगळी सोबत आलो असं काय तुम्हाला कोण तुमचं आडवं येऊन तुमचं वाकडं करू शकेल, एवढं बी फार काय आपण काय म्हणजे ही नाही.
वाकडं करणारेच ही होते सगळे.
नाही.
तो नाही, तो विषय नाही तात्या, एक सांगतो, विषय तो नाही.
हो बाळासाहेब.
ह्याच कार्यकर्त्या हे जे प्रमुख आहेत ना, हे जेव्हा जेव्हा खाली सांगणार आहेत ना पर्टिक्युलर, आता तिथे एवढं स्पष्टपणे बोलणं बरं नाही, मलाही कळतंय काय गोष्टी ज्या आता बिरा पाहुण्यांना तुम्हाला सांगितलं त्यावेळेस शिव्या घातल्या ती तुम्ही सांगितलं, हा प्रकार होऊ नये ह्यासाठी मी सांगतो, ती झाला तर त्यांना त्याची भीती वाटते.
करणारीच पहिले सगळी ही होती, त्यामुळे आता जाईल.
त्या पद्धतीनं आपण करूया आणि ठामपणे तुमच्यासोबत आहे. दहा तारखेचा कार्यक्रम आम्ही आज एक जुन्या भाजपची बैठक आहे, ती उद्याच आम्ही बोलवतोय. आता इथं तीन चार जण आलेले आहेत. आता मी पहिल्यांदा तालुका अध्यक्ष यांना बोलवलं, सभासद बोलवून उद्या त्यांच्याशी सविस्तर आपण सगळं एक दिलानं काम करूया. भांड्याला भांडं थटत असतं, थटल्यानंतर काय किरकोळ गोष्टी होते, त्यात कुणालाही काही वाटून घेऊ नका. काय असला आतमध्ये येऊन सांगा, आम्ही त्याला सगळ्या मार्ग काढायचा प्रयत्न करू. आमच्याकडे नाही जय बाबा जय बाबा लागल्या दिले परंतु कसलंही मनात काही घेऊ नका, एवढं तुम्हाला सांगतो. कोणतंही काम कसले असू द्या, माझा नंबर तालुक्यात सत्त्याण्णव पासष्ट दहा दहा दहा, बाळासाहेब नऊ ते अकरा अवेलेबल आहेत आणि मी चोवीस तास अवेलेबल. म्हणजे आता कसं झालं, माझा धंदा राहिला, माझा पोटरपण धंदा झाला का पक्ष जबाबदारी अशी आहे की पक्षच बसू देत नाही घरात. आता ही आजची बैठक आहे म्हणून मी आज करमाळ्याला गेलो ना, मग करमाळ्याला पुण्यात दोन ट्रक माल आला की सगळ्या बरोबर. आणि भाजपमध्ये असं असतंय, जबाबदारी असल्यावर कमीपणा नाही, स्वतः किट उचलून घेऊन जायला लागते, रात्री खाली स्वतः खाली करून घ्यायला लागते. इतपत आम्ही काम करतो का मी काम करतो, तेव्हा चोवीस तास चालू असतो, कधीही मला फोन करा, कुठलंही काय काम असू द्या, ही सक्षम मंडळी आहेतच. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही फक्त काम सांगितलं, फोन नाही उचलला तुम्ही दहा पंधरा मिनिटांनी मी प्रत्येकाला फोन करतोच, व माझ्याकडे सेवा असो अगर नसो, त्यामुळे मी फोन करून सगळ्यांना मदत करतो. ज्यांनी कुणी ह्याच्या आधी संपर्क केला त्यांना ते माहिती. तर अशा पद्धतीनं फक्त दहा तारखेच्या मेळावा
आता संख्या वा- आता आता संख्या वाढणार आहे कॉलची.
तुमची चॉईस तारीख चॉईस तारीख आहे.
कॉलची संख्या वाढणार आहे.
माझी माझं सगळं चॉईसच आहे, आपा म्हणतोय मला कोणी आपा म्हणतोय.
दहा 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 दहा.
हा हा मग शंभर टक्के गणपती पावणार, तर फक्त.
संकष्ट चतुर्थी आहे. चांगला दिवस आहे. संकष्ट चतुर्थी आहे.